अरे तुम्ही या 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 या, राम राम.
राम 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 राम.
बस.
ओ बाबा, यांना आता सांगून टाका, वेळ वाया घालवण्यात काही अर्थ नाही.
सूर्यकांतराव, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
हो, बोलायचंच आहे.
सांगा मामा, काही संकोच करू नका.
हो, आत्ताच ऊर्जाचं लग्न ठरलंय प्रतापरावासंग.
मामा, तुम्ही ऊर्जाला विचारलंय का? तिचा होकार आलाय का?
ऊर्जा आमच्या शब्दाच्या बाहेर नाही, ती होकारच देणार. किती वेळा सांगायचं रे तुला?
अरे अरुण, ते पाहुणे तर दमाने घे ना. ऊर्जाचंही मत जाणून घेतलं पाहिजे. अरुण, बोलव तिला.
ऊर्जा, बाहेर ये एकदा.
ऊर्जा, आम्हाला आणि बाबांना प्रतापराव योग्य वाटतात, आम्ही त्यांना होकार दिलाय. आता तुझा पण होकार दे, मग या कार्तिक सावंतला इथून जाण्यास सांगतो.
बाबा, माझा प्रतापरावांना नकार आहे.
तुझ्या निर्णयाचा परिणाम लवकरच कळेल तुला. एक एक क्षणाची किंमत वसूल करीन मी. हे राहुल्या, चल का लग्नाचे पेढेच खाऊन येतोस आता.
ऊर्जा, तुला भान आहे का? काय बोलतेस तू?
हो, मला पूर्ण भान आहे, म्हणूनच मी बोलते, माझा नकार आहे.
प्रतापराव, अहो थांबा, आपण बोलून घेऊ ना.
अरुण, जे झालंय ना ते लय चुकीचं झालंय आणि हा अपमान प्रतापराव कधी विसरणार नाही.
प्रतापराव, प्रतापराव, माझं ऐका ना.
बस रे.
मी करतो ना काहीतरी. प्रतापराव. ऊर्जा, तुला काही अक्कल आहे की नाही? एवढं मोठं स्थळ चालून आलं होतं, त्या प्रतापराव सारख्या माणसाला नाही म्हणतेस तू? काय कमी आहे त्यांच्यात?
अरुण, तू घरात जा, शांत हो, मी बघतो.
मामा, मला काहीतरी बोलायचं आहे तुमच्याशी. मी आणि ऊर्जा काल भेटलो होतो. मी तिला माझा होकारही दिलाय. मी आज इथं आलोय फक्त तिचा होकार ऐकण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही मोठं स्थळ बघताय, मी त्याचा आदर करतो. शेवटी काय, तुम्ही तिचे वडील आहात. पण ऊर्जाला असं रडताना बघून मी गप्प नाही राहू शकत. माझं प्रेम असो किंवा नसो, पण तिच्या चेहऱ्यावरती आनंद नेहमी असणं याच्या इतकं माझ्यासाठी मोठं काहीच नाही. ठीक आहे मामा, चला येतो मी.
कार्तिक, कार्तिक थांब. कार्तिक, कार्तिक थांब. कार्तिक, कार्तिक, मला खरंच कल्पनाही नव्हती असं काही घडेल.
ऊर्जा, आता हे सगळं विसर. आता फक्त तुझ्या स्वप्नांचा विचार कर आणि ते पूर्ण कर. आणि हो, जर कधी तुला मदत लागलीच तर मला नक्की आठव. आणि एक लक्षात ठेव, या जगात आपल्या आईवडिलांपेक्षा मोठं कोणीच नाही. आणि रडू नकोस. आणि हो, आता ह्या डोळ्यांमध्ये अश्रू नको, फक्त स्वप्न असायला हवीत. चल, येतो मी.
प्रतापराव, ओ प्रतापराव, प्रतापराव, ओ माझं एकदा ऐकून तरी घ्या हो. ओ तुम्ही तरी सांगा ना त्यांना, एकदा बोलायचं सांगा ना मला, सांगा ना.
का आलायस इथं? हा, तुला लाज नाही वाटली माझ्या समोर यायला? आजवर कोणाची हिंमत नाही झाली या प्रतापरावाला नाही म्हणायची, आणि तुझ्या घरच्यांनी काय केला? त्या सामान्य लोकांसमोर माझा अपमान केला. तुला आणि तुझ्या घरच्यांना दाखवतो यो प्रतापराव काय चीज आहे ते.
प्रतापराव, मला माफ करावं,
बस रे बस.
माझी ही चुकी झाली पा.
चुकीला माफी नाही, शिक्षा तर होणारच. आत्ता तुला समजेल यो प्रतापराव काय करतो ते, बघच.
हो प्रतापराव, तुम्ही बरोबर आहात. मला सुद्धा खूप राग आलाय त्यांचा. आमची ऊर्जा आहे ना, खूप मूर्ख आहे, तिला काहीच कळत नाही. त्या कार्तिक नाही ना तिचं पूर्ण मन भरलं, त्यालाच अद्दल घडवायची गरज आहे. साला हरामखोर माझ्या बहिणीला भेटतो, त्याला सोडणार नाही.
आत्ता बरोबर बोललास. सुरुवात करूया आणि देऊया त्याला एक डेमो.
डेमो म्हणजे?
<laughs> तुला डेमो नाही माहिती?
नाही.
तुला डेमो प्रत्यक्षात दाखवतो. त्या कार्तिकचे हात पाय.
त्याला नको, अगोदर त्याचा तो मित्र आहे ना रव्या, तो लय त्याच्या मागं पुढे फिरतो. आधी त्याच्यावर वार करू, मग कळेल त्या कार्तिकला, जो प्रतापरावाला नडला त्याला तिथंच फोडला.
अगदी बरोबर बोलला प्रतापराव. मला पण आहे ना त्याला आधी हाणायचंच होतं. माझ्या शाळेत असताना त्याने मला जळवलं होतं. मी ज्या मुलीवर प्रेम करायचो ना तिलाच पटवलं त्याला.
मग वेळ कशाला घालवतोयस, चला करूया मग खऱ्या खेळाला सुरुवात.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything?
आत्ता दिसेल ह्या गावाला प्रतापरावांचा नवा डाव.
But what you gonna do for it? How you gonna move for it?
<laughs>
What you gonna be?
आई, मामा आले बघ.
आला ना भाऊ? बस, मी चहा ठेवत होती.
काय नाही मामा, पुस्तक वाचतोय. तुम्हाला तर माहिती आहे मला किती आवड आहे वाचनाची. वपू काळे ना यांचं पुस्तक आहे बघा, वपूरचा. खूप छान आहे, हे एक नंबर आहे बघा वाचायला.
असं आहे का? असं वाचन करीत जा.
हो मामा.
काय ग ताई, कालचं काही बोलला का कार्तिक?
काय रे, तो तर काय नाही बोलला.
काय रे मामा, कशाला तो विषय काढताय?
काय झालं रे? तुमचं काय मला माहितीच होत नाही. हा, तुमच्या दोघांचं काय चाललंय?
काय नाही ग आई, दे ना सोडून, आता झालं गेलं ते.
थांब ताई, काय झालं मी सांगतो ते. त्याचं काय आहे, काल जेव्हा कार्तिक आणि मी मुलगी बघायला गेलो ना, तेव्हा वाटेमध्ये ना.
ए कार्तिक, ऊर्जा फक्त माझी आहे, तिच्या आसपास फिरायची सुद्धा हिंमत करायची नाही, कळलं?
ऊर्जा कुणाचीच नाही प्रतापराव, तिच्या निर्णयाचा अधिकार फक्त तिला आहे आणि मी फक्त माझं प्रेम व्यक्त करायला चाललोय आणि प्रेमाला कुणाची भीती नसते प्रतापराव.
ए, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या ऊर्जाचं नाव तुझ्या तोंडून घ्यायची? लायकीत राहायचं.
हिम्मत, हिम्मत प्रेमातून येते प्रतापराव, आणि मी ऊर्जाच्या मर्जीने तिला भेटायला चाललोय, कुणाच्या धमक्यांमुळे नाही.
ए
प्रतापराव चला, रस्त्यात भांडण नको, येणारे जाणारे लोक बघतात.
ए, कोणाला घाबरत नाही मी, आणि तुला तर बघून घेईन मी. त्या प्रतापरावाला नडणं तुला लय महागात पडेल.
कार्तिक, कशाला या मोठ्या लोकांच्या नादी लागतो?
ए कार्तिक, तुझा मामा लय हुशार आहे, जरा ऐक त्याच.
त्यातच तुझं भलं आहे.
माझं कशात भलं आहे आणि कशात नाही हे तू मला सांगायची गरज नाही, माझं मी बघेन. आणि हो मामा, तुम्हाला घाबरायची गरज नाही. मी जे ठरवलंय ना ते मी करूनच दाखवतो.
अरे कार्तिक, मामांचं तरी ऐक.
तू बस, काय करतोय बघूच तो. चल.
चल, मी येतो.